खरं तर फार सुंदर फरमाईश ताईंनी केली. मी ताईंचं धन्यवाद मानतो की त्यांनी स्टेजवर येऊन दादा हे गीत म्हणा अशी विनंती केली. खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या जीवनामध्ये ज्यांच्या पोटी मुलगी आहे त्यांच्या जीवनामध्ये हा जो अनुभव आहे मुलीचं लग्न, हा अनुभव येतोच. अगरत्नासारखी एक बाप म्हणतो आहे कशा पद्धतीने की रत्नासारखी जतन केली अन चिमणी माझी उडून गेली. ज्या मुलीला आम्ही वयाच्या एकवीस बावीस तेवीस चोवीस वर्षापर्यंत आम्ही लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोड्याप्रमाणे ज्या मुलीला आम्ही लहानाचं मोठं केलं, संगोपन केलं, तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या, मात्र आज तो दिवस आलेला आहे की काळजाचा तुकडा आज परक्या घरी जाणार. आणि म्हणून रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी अग रत्नासारखी, रत्नासारखी जतन केली अन चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून ती माय रडते आहे, बाप एकीकडे रडतो आहे, सगळे सोयरे एकाकडे रडते आहे. बाप रडतो आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
फार सुंदर गीत ताईंनी, मी ताईंचा धन्यवाद मानतो. ताई निवडून गीत मला दिलंय, कारण सध्या विशाल हे डिले थोडा कमी करून दे. कारण सध्या आमच्या या महाराष्ट्रामध्ये, मी महाराष्ट्राचा विचार करणारा प्राणी आहो, मला बाकी प्रांतासोबत काही घेणे देणे नाही. आपल्या घरी बिमारीनं लोकायले दवाई वाटून काही अर्थ नाही. हो बरोबर ना भाऊ? बिमारी आपल्या घरी लोकायले दवाई वाटून काही अर्थ नाही. सध्या आमच्या तरुणाईमध्ये एक फॅड निर्माण झालेला आहे की आमच्यावर फक्त एकच व्यक्ती प्रेम करतो, एक पोरगा फक्त आमच्यावरती प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो, त्याच्यासाठी आम्ही वाटेल ते करणार. ही सध्या आमच्या तरुण मुलींमध्ये हे फॅड आलेलं आहे. परंतु ज्या ज्या मुलींना वाटत असेल की तुमच्यावर फक्त एकच मुलगा प्रेम करतो ना, एखादी वेळेस एखाद्या मुलीची बिदाई, लग्नाची बिदाई कधीतरी पाहायला जा तुम्ही. एक मुलगा प्रेम नाही करत, संपूर्ण जो भाऊ जन्मभर ज्या भावाने हेवा केला, बहिणीला जर एक कोर जर मिळाली तर त्या एक कोरामधून अर्धी कोर हिसकून घेणारा भाऊ. कारण मी स्वतःच बहीण जोपर्यंत घरामध्ये होती तोपर्यंत मी तिचा सोडला नाही, केव्हा केव्हा जाते केव्हा केव्हा माहीत नाही, हिच्या लग्न झाला तर बरा होईल, हे माझ्या तोंडून निघणारे शब्द होते. परंतु बहीण गेल्याच्या नंतर मला समजलं की बहिणीचे महत्व काय. आणि म्हणून ज्या ज्या मुलींना वाटत असेल की आप तुमच्यावर प्रेम करणारा फक्त एक व्यक्ती आहे, एक मुलगा आहे, त्या त्या मुलीने एकदा एखाद्या मुलीची लग्नाची बिदाई पाहावी, त्यामध्ये रडणारा पूर्ण समाज, तेव्हा समजेल खरे प्रेम काय असते, खरी माया काय असते. बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून. त्या बापाची आई मरण पावली, परंतु तो बाप रडला नाही. बाप गेला तरी रडला नाही, मात्र मुलीच्या लग्नामध्ये मंडपाच्या बाजूला जाऊन रडणारा हा बाप असतो. अग बाप रडतो मंडप धरून, हृदयामधल काळीज चालल, हृदयामधल काळीज चालल, हृदयामधल काळीज चालल.
ओ भाऊ रडतो, भाऊ रडतो, भाऊ रडतो गळ्यात पडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून. आणि शेवटचं कडवं, शेवटचं कडवं फार गोड आहे. ज्याची होती त्यानेच नेली. कारण मुलीच्या जीवनामध्ये दोन जन्म असतात. एक पहिला जन्म म्हणजे माहेर आणि दुसरा जन्म म्हणजे सासर. या दोन जन्मामधून मुलीला वावरावं लागते आणि म्हणून शेवटचं कडवं ठेवतो. ज्याची होती त्यानेच नेली, ज्याची होती त्यानेच नेली, अन लावलेली माया वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आग चिमणी माझी उडून गेली.